पितृ पंधरवाडा. भाद्रपद वद्य पंधरवाडा हा श्राद्ध पक्ष, पितृपक्ष किंवा महालय म्हणून संबोधला जातो. हे दिवस आपल्या पूर्वजांचे स्मरण करणे, त्यांना तर्पण देणे यासाठी असतात. तर्पण करणे म्हणजे तृप्त करणे, संतुष्ट करणे आणि स्मरण करणे, म्हणजेच शुद्ध भावनेने, श्रद्धेने आपण त्यांची आठवण काढावी, पूर्वजांचे स्मरण करावे. हे आपणास चैतन्य देण्यासाठी, आदर्श जो आदर्श जोपासण्यासाठी व जगण्याची नवी उर्मी देण्यासाठी आवश्यक असते. म्हणूनच या पितृपक्ष पक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी तर्पण करायचे असते, त्यांचे नामस्मरण करायचे असते आणि त्यांचे श्राद्ध देखील आपण करत असतो. तर या पितृपक्षामध्ये आपण बऱ्याच अशा सेवा करत असतो जेणेकरून आपल्याला जर पितृदोष असेल तर तो कमी होईल. यासाठी आपण बऱ्याचशा सेवा किंवा मंत्र, स्तोत्र यांचे पठण करत असतो, बरेच उपाय आपण करत असतो. तर याच उपायामध्ये एक उपाय आपल्याला असा करायचा आहे की जेणेकरून आपल्याला जर पितृदोष असेल, अगदी प्रखर पितृदोष असलेल्यांना सुद्धा हा उपाय जर केला तर त्या व्यक्तीचा पितृदोष जो आहे तो कमी होण्यास नक्कीच मदत होईल. तर हा उपाय काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, अगदी साधा आणि सोपा असा हा उपाय आहे. दही भाताचा हा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला या पितृपक्षामध्ये करायचा आहे. तर हा उपाय केल्याने आपल्याला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होण्यास मदत होते. बघा, आपल्याला जर पितृदोष असेल तर आपल्याला बऱ्याच अशा अडचणींना सामोरे जावे लागते, बऱ्याच अशा समस्या आपल्यासमोर येत असतात की कधीतरी आपल्याला असं वाटतं की ह्या ह्या सर्व समस्या मलाच का, माझ्याच विषयी का. बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये कटकटी असणं, सतत भांडणे होणं किंवा मग आर्थिक चणचण भासणे, तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या आपल्याला त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा येतो पण तो टिकत नाही. अशा आपल्या दैनंदिन जीवनामधील बऱ्याच अशा गोष्टी असतात की ज्यामुळे आपल्याला समस्यांना ब सामोरे जावं लागतं, आपल्याला बऱ्याच अशा अडचणी येतात. तर या मागे बघा, आपल्याला कुठे ना कुठेतरी थोड्याफार प्रमाणात पितृदोष हा असतो. बऱ्याच वेळाला आपल्या आपल्याला असं वाटतं की आपल्या घरामध्ये काही संकटे येत आहेत किंवा आर्थिक चणचण आपल्याला भासते किंवा मग बऱ्याच वेळा एखादा व्यक्ती सतत आजा आजारी पडत असतो किंवा मग आपल्याला आजारपण येत असेल, आपल्या घरात सतत भांडणे होत असतील, मग आपल्या घरात पैसा टिकत नाही. बघा, कष्ट तर आपणच करत असतो, कष्टाशिवाय आपल्याला पर्याय नसतो. पण आपण जे काही कष्ट करतो, जी काही मेहनत आपण घेत असतो, तर त्या मेहनतीला कुठे ना कुठेतरी नशिबाची साथही लागतेच.
अगदी असंही नाही की आपण रोजच दे आपण देवपूजा करतोय, आपण देवदेव करतोय तर आपल्याला एकदम पैसा येईल किंवा आपण एकदमच श्रीमंत होऊ, आपल्याकडे खूप पैसा येईल, असं अजिबात होत नाही. त्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते, कष्ट घ्यावे लागतात. तर या मेहनतीला, या कष्टाला कुठेतरी नशिबाची साथ पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला बरेच असे उपाय किंवा तोडगे आपण करत असतो. तर अमुक एक उपाय या अमुक एका काळामध्ये करण्याला अतिशय महत्त्व असते. तर बघा, या पितृपक्षामध्ये आपल्याला असाच एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय म्हणजे काय आहे तो आपण जाणून घेऊया. तर हा उपाय दहीभाताचा आहे. हा दहीभाताचा उपाय आपल्याला या पितृपक्षामध्ये करायचा आहे, जेणेकरून आपल्याला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होण्यास मदत होईल. तर बघा, पितृपक्षामध्ये आपल्याला जेवढं जमेल तितक्या जास्त प्रमाणात आपण हा उपाय करायचा आहे. आपण अगदी रोज जरी केला तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. किंवा मग आपल्याला रोज शक्य होत नसेल तर दोन ते तीन दिवसाआड जरी आपण केला तरी काही हरकत नाही, पण जमल्यास, शक्य झाल्यास आपण रोज हा उपाय करायचा आहे. त्यामुळे जितकं तुम्हाला जमेल तेवढे जास्तीत जास्त वेळा तुम्ही हा उपाय या पितृपक्षामध्ये करायचा आहे. बघा, आता अगदी पितृपक्षामध्ये काहीच दिवस बाकी आहे. तर तुम्ही जर माझा हा व्हिडिओ आत्ता बघत असाल तर यानंतर सुद्धा तुम्ही हा उपाय जर करत नसाल तर यानंतर जरी केला तरी देखील चालेल. तर अगदी सर्वपित्री अमावस्येपर्यंत आपण हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा दही भाताचा उपाय आपण कसा करायचा आहे हे बघणार आहोत. तर बघा बघा हा दही भाताचा जो उपाय आहे तर तो आपल्याला या पितृपक्षामध्ये करायचा आहे. आता काय करायचं तर हा जो दही भात आहे तर तो आपल्याला एके ठिकाणी ठेवायचा आहे, जेणेकरून आपले जे काही पितृ असतील, जे काही आपले पितर असतील तर ते संतुष्ट होतील आणि आपल्याला ते आशीर्वाद देतील. यासाठी आपण हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि जर आपले पितृ संतुष्ट असतील आणि त्यांनी जर आपल्याला भरभरून आशीर्वाद दिला तर आपले पुढचे जे काही मार्ग आहे, जे काही आपली वाटचाल आहे तर ती सु व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने होत असते. बघा, आपल्याला बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याबद्दल जर काही वाईट झालं किंवा वाईट घडलं किंवा कोणी काही बोललं तर आपल्याला असं वाटतं की आपल्याला कोणाची तरी नजर लागली असेल किंवा कोणी आपल्याकडे वाईट नजरेने बघत असेल. अशा विविध शंका, विविध संशय आपल्या मनामध्ये येत असतात. पण आपल्या जीवनामध्ये कधीतरी काही वाईट घडलं किंवा काही वाईट झालं तर त्यासाठी आपण असा विचार करत नाही की यासाठी आपण कुठेतरी स्वतःसुद्धा कारणीभूत असू किंवा आपल्यामुळे सुद्धा काही, आपल्या हातून सुद्धा काहीतरी चूक झालेली असेल. आजकाल जळावृत्ती तर आहेच, भरपूर अशा जणांना, बऱ्याच जणांचं चांगले झा चांगलं झालेलं बघवत नाही, चांगलं झालेलं सहन होत नाही. पण बऱ्याच वेळाच आपण सुद्धा क एखाद्या गोष्टीला आळस करतो, कंटाळा करतो. आपण एखादी गोष्ट एखाद्या अमुक वेळेत करायलाच हवी पण ती आपण करत नाही. एखाद्या विशिष्ट वेळेला आपल्याला काही पूजा वगैरे करायची असते, काही मंत्रस्तोत्राचे पठण करायचे असते, पण ते आपण करत नाही.
काही गोष्टी करायला आपण कधी विश्वास ठेवत नाही किंवा मग त्या गोष्टी आपण करत नाही किंवा मग कधीतरी आपल्याला वेळही मिळत नाही असं देखील होतं. पण हा जो पितृपक्ष आहे ना तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे या पितृ पंधरवाड्यात या श्राद्ध पक्षामध्ये जमेल तितके आपण आपल्याला सेवा करायची आहे, उपाय करायचे आहेत. कारण बघा, आपले देव जरी आपल्यावरती नाराज झाले तर आपण त्यांना कसंही मंत्र स्तोत्र यांचे पठण करून त्यांची पूजा अर्चा करून त्यांना प्रसन्न करून घेऊ शकतो. पण एकदा का आपले पितृ जर आपल्यावरती नाराज झाले तर आपण त्यांना कशाही कुठल्याही प्रकारे प्रसन्न करू शकत नाही. खूप वाईट संकटांना आपल्याला सामोरे जावं लागतं, खूप वाईट अडचणी आपल्याला येतात, पण ते आपल्याला कळत नाही. तर बघा, आपल्याला हाही प्रश्न पडेल की पित्र तर हे आपले पूर्वजच आहे, ते आपल्याला कशाला शाप देतील, आपले आपलं वाईट कशाला चिंततील. पण त्यांच्यामुळेच आपण आहोत हे आपण विसरून जातो आणि त्यांच्यासाठी काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात त्या देखील करणं आपण विसरतो किंवा मग आपण करत नाही. मग त्यामुळे ते आपल्यावर नाराज होतात आणि ते एकदा आपल्यावरती नाराज झाले की आपल्याला वाईट संकटांना सामोरे जावे लागतं, आपल्या आयुष्यामध्ये वाईट काळ येतो. बघा, या पितृपक्षाच्या काळा कालावधीमध्ये आपल्या आजूबाजूला, आपल्या घराच्या आजूबाजूला ज्या काही वाईट अदृश्य शक्ती आहेत तर त्या वावरत असतात. आपले जे पित्र असतात तर ते आपल्या जवळपासच असतात. तर यामुळे आपण या कालावधीमध्ये अशा काही सेवा करायची आहे, असे काही उपाय करायचे आहे की जेणेकरून आपले जे पित्र आहेत तर ते संतुष्ट होतील आणि आप-, आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. आता आजकाल बऱ्याच ठिकाणी आपले जे पूर्वज असतात तर त्यांच्या प्रॉपर्टीवरून, त्यांच्या मालमत्तेवरून भांडणं होत असताना आपल्याला दिसतात. बऱ्याच वेळा दोन भावांमध्ये किंवा कुटुंबामध्ये आपल्याला भांडणे होताना दिसतात. त्यांची जी पूर्वजांची प्रॉपर्टी असते त्यावरून ते भांडताना आपल्याला बऱ्याच ठिकाणी असं हे घडून येतं. जसं आपण त्यांच्या मालमत्तेवर हक्क गाजवतो त्याचप्रमाणे आपण आपले जे पूर्वज आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असते. तर म्हणून या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आपण काही उपाय करायचे असतात. तर असाच हा एक दही भाताचा उपाय आहे, तर तो कसा करायचा हे आपण बघणार आहोत. बघा, सध्या पितृपक्ष सुरू झालेला आहे. तर या संपूर्ण पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आता उरलेले जेवढे दिवस असतील तर त्या दिवसांमध्ये अगदी तुम्ही रोज जरी केला तरी चालेल, काहीच हरकत नाही. रोज आपण हा उपाय करायचा आहे किंवा मग नसेल शक्य तर एखाद दिवसाआड जरी केला तरी चालेल, पण शक्य झाल्यास तुम्ही रोज हा उपाय करा. यासाठी फार काही करायचं नाही, अगदी वाटीभर भात आपल्याला शिजवायचा आहे. आणि जर आपण घरात वरण भाताचा वगैरे कुकर लावत असू तर त्याच्यामधला आपल्याला भात घ्यायचा नाही, हा भात आपल्याला वेगळा शिजवायचा आहे. तर एखाद्या तुम्ही पातेल्यामध्ये शिजवू शकता किंवा मग छोट्या कुकरमध्ये किंवा मग एखाद्या भांड्यामध्ये जरी हा भात शिजवला तरी देखील चालेल. तुमच्या सोयीनुसार तुम्ही हा भात एखाद्या भांड्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. अगदी छोटी वाटी घ्यायची आणि वाटीभर भात आपल्याला शिजवायचा आहे.
आणि या भातामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तेल टाकायचं नाही, त्यासोबत तूपसुद्धा टाकायचं नाही, काहीच टाकायचं नाही. फक्त साधे तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. एकदा ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर ते शिजवायचे आणि त्यानंतर या भातावरती आपल्याला दही टाकायचं आहे. आणि त्यानंतर ही जी दही भाताची वाटी आहे तर ही आपल्याला गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये किंवा मग आपल्या अंगणामध्ये ठेवायची आहे. आता बघा, बऱ्याच ठिकाणी महिला ह्या फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असतील, तर अशा ठिकाणी आपण काय करायचं, आपल्या एखादी खिडकी असेल छोटीशी तिथे ठेवायचा किंवा मग छोटीशी गॅलरी तरी असतेच, तर त्या गॅलरीमध्ये जरी तुम्ही ठेवला तरी देखील चालेल किंवा मग ती टेरेसवरती जागा असते तर तिथेसुद्धा तुम्ही ठेवला तरी चालेल. तर ही जी दही भाताची आपली वाटी आहे तर ही आपल्याला सकाळी ठेवायची आहे आणि सकाळी ठेवल्यानंतर संध्याकाळपर्यंत ती आपल्याला तशीच ठेवायची आहे. बघा, दिवसभरात कोणता तरी एक पक्षी येईल किंवा कावळे येतील, कबूतर येईल, बरेच असे पक्षी असतात तर ते येतील, ते ते खातील. तर तुम्ही जर दिवसभरामध्ये नाही खाल्लं तर संध्याकाळच्या वेळेला तुम्ही खाली एखाद्या ठिकाणी जिथे कोणाचा पाय लागणार नाही किंवा कोणाची वाटचाल जास्त प्रमाणात नसेल अशा ठिकाणी तुम्ही एखाद्या छोट्या वाटीमध्ये किंवा पेपरवरती हा जो भात आहे हा काढून ठेवायचा आहे, जेणेकरून कोणी कुत्रे असतील, मुके प्राणी असतील तर ते तो भात जो आहे तो खाऊन घेतील. बघा, आपण जेव्हा वरती जरी सकाळच्या वेळेला ठेवतो तर त्यावेळेस असं काही नाही की फक्त कावळ्यांनीच खाल्ला पाहिजे, कबूतर असतील, चिमण्या वगैरे असतील, इतर कुठले पक्षी असतील त्यांनी खाल्ला तरी देखील चालेल. बघा, आता आपण कृतीतून बघणार आहोत की ही दही भाताची वाटी आपल्या पितरांसाठी आपण कशी ठेवायची. तो भात आहे तो जर पक्ष्यांनी किंवा कावळ्यांनी नाही खाल्ला तर आपण खाली एखाद्या ठिकाणी अशा ठिकाणी ठेवायचं की जेणेकरून त्याच्यावरती कोणाचा पाय पडणार नाही, अशा ठिकाणी आपण हा भात जो आहे तो ठेवायचा, जर पक्ष्यांनी किंवा कावळ्यांनी नाही खाल्ला तर. तर हा आपण एखाद्या केळीच्या पानावरती ठेवायचा किंवा मग तुम्ही एका छोट्या वाटीमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर खाली जर ठेवत असाल तर केळीच्या पानावरतीच ठेवा आणि गॅलरीमध्ये ठेवत असाल तर अशा प्रकारे एखाद्या वाटीमध्ये किंवा केळीच्या पानावर जरी ठेवलं तरी देखील चालेल. तर आता हा जो भात आहे तर हा मी आता बाहेर माझ्याकडे गॅलरीमध्ये जागा आहे तर मी तिथे ठेवणार आहे. बघा, गॅलरीमध्ये छान अशी जागा आहे त्यामुळे मी इथेच ठेवणार आहे. आता तुमच्याकडे जर जागा नसेल तर तुम्ही एखाद्या खिडकीमध्ये किंवा मग बाहेर छोटी जरी गॅलरी असेल तर गॅलरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. इथे गॅलरीमध्ये जागा आहे तर मी इथेच ही वाटी जी आहे तर ती ठेवून घेते. तर ही वाटी आपल्याला आता संध्याकाळपर्यंत अशीच ठेवायची आहे आणि त्यासोबतच आपल्याला थोडं हळदी कुंकूसुद्धा इथे वाहून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याकडे जर काळे तीळ असतील तर आपण अगदी एक दोन जरी टाकले तरी देखील चालेल. तर काळे तीळ त्याच्यावरती टाकायचे आहे.
आणि त्यानंतर आपल्याला आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे, त्यांचे स्मरण करायचे आहे. आपल्याला हात जोडून त्यांना प्रार्थना करायची आहे, त्यांची माफी मागायची आहे. त्यांना म्हणायचं आहे की आपल्या आमच्याकडून जर काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या. आणि असे म्हणून आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे, जेणेकरून ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. अशा प्रकारचा हा जो दही भाताचा उपाय आहे हा रोज आपल्याला या पितृपक्षामध्ये करायचा आहे. आपल्याकडे पितृपक्ष संपायला जेवढे दिवस बाकी असतील तेवढ्या दिवस तुम्ही हा उपाय करायचा आहे. अगदी रोज करा. आपण हा उपाय जर रोज केला तर यामुळे आपला पितृदोष जो आहे तो कमी होईल आणि आपला पितृदोष जर कमी झाला तर बघा आपल्या घरामध्ये सुखाचं वातावरण निर्माण होतं, घरामध्ये शांतता राहते, यासोबतच मुलांच्या कामामध्ये त्यांची प्रगती होते. प्रमाणे पैसा जो आहे तो वायफळ गोष्टीमध्ये खर्च होत नाही, योग्य मार्गाला लागतो. प्रमाणे आपल्यावर जर काही कर्ज असतील तर ते फेडण्यासाठी आपल्याला योग्य तो मार्ग दिसतो. बघा आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यास शंभर टक्के आपल्याला मदत होते. बघा जेवढं शक्य होईल तेवढा तेवढे दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही अगदी रोज केला तरी देखील चालेल, काही नाही, फक्त एक छोटी वाटीभर आपल्याला हे तांदूळ शिजवायचे आहे आणि त्याच्यावरती आपल्याला दोन चमचे दही टाकायचं आहे. अगदी साधा आणि सोपा असा हा उपाय आहे आणि याला फार वेळ नाही लागत. अगदी चार ते पाच मिनिटात आपला जो भात आहे तो शिजून होतो आणि आपल्याला क्षमा प्रार्थना करायला सुद्धा अगदी दोन ते तीन मिनिटं लागतात. तर आवर्जून हा उपाय करा, जेणेकरून आपले जे पित्र आहेत ते आपल्यावर ते पित्र आपले संतुष्ट होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जातील. यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो या पितृपक्षामध्ये करायचा आहे. तर तुम्ही आवर्जून हा जो उपाय आहे हा पितृपक्षामध्ये करा, तुम्हाला याचा नक्कीच लाभ होईल. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये बघा आपण मांसाहारसुद्धा करायचा नाही. आपल्याला बऱ्याच वेळा अडचणी येतात तेव्हा मात्र आपण विचार करतो किंवा चिंता करतो, पण आत्ता जे आपण करतोय हे जर आपण नाही केलं तर यामुळे आपल्याला नक्कीच याचा फायदा होईल आणि पितृदोष जे आहे ते आपल्याला लागणार नाही. जर आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये काय आनंद पाहिजे असेल, प्रसन्नता पाहिजे असेल तर आपण हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये काही उपाय करायचे आहे, काही सेवा करायचे आहे, तर हे आपण आवर्जून करायला हवे, जेणेकरून आपले पितृ जे आहे ते आपल्यावर नाराज होणार नाही आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. यासाठी आपण हे उपाय जे आहे ते करायचे आहे. अशा प्रकारची ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.